मित्रांनो, याच्याद्वारे ड्रोनला कंट्रोल केलं जातं, उजवीकडे, डावीकडे. नमस्कार मित्रांनो, आज मी drone घ्यायला चाललेले आहे. चला तर मग जाऊया. मित्रांनो, शेवटी मी drone घेऊन आलेले आहे. पहिले मी फ्रेश होते, मग तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते. मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी drone खरेदी केलेला आहे, त्याची अनबॉक्सिंग करून मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पाहूया. मित्रांनो, याच्यात तुम्हाला बॉक्स पॅकिंग आणि बॅग पॅकिंग सुद्धा मिळते. मित्रांनो, मी बॅग पॅकिंग घेतलेली आहे की कारण कॅरी करायला सोपं पडतं. चला तर मग अनबॉक्सिंग करूया. मित्रांनो, अशा प्रकारे ड्रोनची पॅकिंग येते. चला तर मग एक एक वस्तू पाहूया. मित्रांनो, तुम्हाला drone सोबत हा युजर मॅन्युअल सुद्धा मिळतो, तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, याच्या ड्रोनची माहिती दिलेली असते. मित्रांनो, हा आहे मिस्ट्री बॉक्स, तो आपण शेवटला पाहूया. मित्रांनो, हा आहे रिमोट. चला तर मग पाहूया.
मित्रांनो, हे आहेत अँटीना आणि हे जॉयस्टिक. तर मित्रांनो, या अँटीनाचा काही उपयोग नसतो, ते असेच दिलेले असतात. गोल याच्याद्वारे कंट्रोल केलं जातं. ड्रोन विषयी मी बाकी तुम्हाला माहिती फ्लाय करताना सांगेन. मित्रांनो, ही आहे ड्रोनची बॅटरी. मित्रांनो, ही आहे ड्रोनची बॅटरी. हे फ्लाय. मित्रांनो, हे आहे drone. मित्रांनो, हे आहे ड्रोनचं ऑफ ऑन करण्याचं बटन. हे आहे लाईट्स, चारही साईडला दिलेला आहे. हे आहे कॅमेरा आणि इथे एक्स्ट्रा कॅमेरा सुद्धा दिलेला आहे. मित्रांनो, हे आहेत प्रोपेलर गार्ड, हे ड्रोनला वाचवण्यासाठी असतात. हे चारही साईडला चार लावायचे. मित्रांनो, चला तर मग पाहूया मिस्ट्री बॉक्स मध्ये काय आहे ते. हे आहे चार प्रोपेलर, बॅटरी चार्ज करण्याची केबल, आणि एक छोटा स्क्रूड्रायव्हर. हा छोटा स्क्रूड्रायव्हर रिमोट मध्ये सेल टाकण्यासाठी आहे. हे एक्स्ट्रा प्रोपेलर आहे. मित्रांनो, एक गोष्ट सांगायची राहूनच गेली, हे आहेत रिटर्न गिफ्ट. मित्रांनो, अशा प्रकारे आपली अनबॉक्सिंग झालेली आहे. चला तर मग बाहेर जाऊन ड्रोन फ्लाय करून पाहूया.